साक्षी का गं असली ब- अशी बसली?
दुखायलंय व.
काय दुखायले? हा, काय दुखायले?
हम्म. कसं व्हायलंय की उठू वाटणं, बसू वाटणं.
आताच काम करायली होती घरामध्ये.
हम्म, पुसून घेतलं की घर.
हा,
घर पुसून घेतलं वा.
मग तेच म्हणलं आताच चांगली होती म्हणलं, थोड्या वेळानंतर बघायला होतो, इथंच बसलीस मागा बसून. दहा पंधरा मिनिटं झाली इथं एका जागेवर उन्हामध्ये कशाला बसली? घरामध्ये बसायचं.
उन्हाला चांगलं वाटायला.
मला चांगलं वाटायला.
हम्म.
जेवण हे केलं का नाही?
हम्म.
आई हे कुठे गेली?
आई द इकडे गेलं दवाखान्यात.
कोण आबी स्वाती
हम्म.
कवा गेली? सकाळी का? मी तिकडे घराकडे पाणी हे देत होतो. मला साक्षी तशी का बसली की म्हणून बघायला गेलो तर इथं बसली मागापासून दुखायला, म्हणून मला वाटलं काहीतरी. मग आईला सांगायचं की दुखायला तर. हम्म काय
नाही हो, काय दुखायलंय.
काय दुखायला नेमकं?
कसं आहे, उलट्या व्हायल्या दा.
कवा?
मग झाली उलटी, दोनदा तीनदा झाल्या उलट्या.
होय,
हम्म.
जेवण केलं नाहीस का?
नाही जेवाय.
का
हम्म.
काय माणूस आहेस मग. आता एवढं म्हणजे सगळं घरात साफसफाई केलंच की वाटतं काय?
खाऊ वाटणं झालंय.
बघा सगळं साफसफाई केलंय साक्षीनं. बघ घर सगळं सारवून हे किती चांगलं केलंय, कारण की घर सगळं मला आलं तर गॅस ही बाग वरी ठेवलाय आणि इथं बसली दुखायला लागलंय तर उलट्या झाल्या लागली साक्षी. तर आता काय झालंय काय नाही तिला अजून थोडंफार विचारतो, जेवण बिवण काय लावतो. हे बघा घरामध्ये बस, उठ.
मग उन्हाला चांगलं वाटायलंय.
उन्हाला चांगलं वाटायला
हम्म.
त्यांना दुखणं वाटत असतंय का? खबर झाल्या उलट्या? हम्म मग का डोकं दुखायले का?
मगच झालं. नाही, अंग दुखायलं, कंबर ते.
ह होय, मग आईला सांगायचं. जेवण का नाही केलं? हा,
खाऊ वाटणं झालंय.
काय खाऊ वाटणं झालंय?
हम्म.
उठायचं, जेवण करायचं. साक्षी उठा, जेवण करा.
मग हो.
काय नाही गं, उठ.
पुन्हा जेवते.
तशीच बसलीच, काम केलं एवढं म्हणतो मग तशी बसली. मी मग इकडून आलोय, पाणी दिलं होतं ते काय ते इटाला काम सुरू झालं पलीकडे आपल्या बाथरूमचं, तिकडे होतो.
हम्म.
मग तिकडून बघितलं तर तू इथं बसलेली दिसायला लागली इटावर. म्हणलं पाणी मारता मारता आलो, म्हणलं काय दुखायला लागले की पुरीचं. हम्म जायचं का दवाखान्यात?
हो.
जायचं?
ताप बी आलेली दिसायला लागली. हा मग केव्हा सांगायचं असतंय माणसाला, आईला किंवा मला सांगायचं. हम्म होय, काय सांगितलं मला?
तुम्ही तिकडं होतो की.
कुठं? मग सांगायचं बोलून माझं दुखायलंय म्हणून. इथं बसली एकटीच. चल घरामध्ये उठ, चल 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 इथं माणसाच्या इथं चल, उठ उठ उठ, चला चल लवकर चला. एवढं मोठं सगळं काम केलंय आणि इथं बसलीच. दुखायला सांगायचं असतं या तवाच. हा गं का काय का साक्षी? बघा सगळे साफसफाई करून टाकले घर साक्षीनं. इथे नाही काय नाही, जेवण करायचं पोट भरून. जेवण हे कोणी करायचं?
पुन्हा जेवते व.
कधी
पुन्हा.
कधी
पुन्हा जेवते, मला झोपू द्या थोडं.
उर कोण दवाखान्यात जाऊ?
हो.
आज आपल्याला वाढत असते दवाखाना.
जाऊ तर.
कवा?
दाजीला ते येऊ द्या की.
बर हा, आईला हे येऊ दे थोड्या वेळा ना, जाऊ दवाखान्यात आपण. हम्म दुखायला तर सांगायचं मला, कधी पण सांगायचं. हा हसा एकदा, हसा. बरं हसू नका, दुखायला लागले. जाऊ हा वागा. केव्हापासून दुखायले?
सकाळपासून दुखायलंय.
सकाळपासून.
हम्म.
अवघड. तर मित्रांनो तुम्हाला तर दाखवलंय साक्षीचं दुखायला. तर आता आम्हाला दवाखान्यामध्ये जावं लागेल, कारण की काय झालंय काय नाही बघावं लागेल दवाखान्यामध्ये जाऊन. आता लय दिवस झालं साक्षी दुखलंच नाही, एकदा दुखणं आलं तर जास्त येतंय. काय खाल्लं होतं का?
हम्म.
नाही भाकर किंवा भाजी रात्रीची काय
हम्म.
खाल्ली होती? खायची नाही रात्रीची तसं. आता दवाखान्यात जाऊ, बघू काय होतंय काय नाही, बघू काय म्हणते डॉक्टर. हा हा असं एकटीनं रस्त्यावर बसायचं नाही दुखायल्यावर, मला सांगायचं किंवा आईला सांगायचं.
हम्म.
हम्म आता पटपट जेवण करायचं. इकडे बघ, डोळे उघडून बघ, पटकन जेवण करायचं आणि नीट दवाखान्यात जायचं आपण. <coughs> कळलं ना?
आता मित्रांनो भरपूर दिवसातून ब्लॉग नव्हता, कारण की तर मी आता सहज म्हणलं ब्लॉग काढावा, साक्षी कामान बसली तिथं तरी विचारावं. तर इथं दुखायला लागलेला आहे. तर मी ओळखलं ओळखलं होतं त्याच्या चेहऱ्यावरूनच, कारण की साक्षीचा चेहरा एकदम रोजच्यापेक्षा उदास दिसत होता आणि नाराज. तर मी म्हणलं काहीतरी दुखतच असेल साक्षीचं, म्हणून मी कॅमेरा ऑन केला आणि साक्षीकडं आलो. म्हणलं काय दुखायला काय नाही विचारू, आणि ब्लॉग पण म्हणलं अपलोड करावा म्हणजे. तर खरंच साक्षी दुखायलेला आहे. तर आता आम्ही दवाखान्यात जात आहोत, काय म्हणतात काय नाही डॉक्टर बघताव, आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर सांगतोच मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर ब्लॉगमध्ये पण बघा, कारण की सांगतो काय होतं आहे काय नाही. असं बसायचं नाही कधीच, असं बसून काय भेटणार आहे? कोणाला सांगितलं नाही तर कसं कळणार आम्हाला दुखायले म्हणून? होय हां, उठ जेवण कर, उठ जेवण कर ना, उरक चल आपल्या जायचं दवाखान्यात. दवाखान्यात आई ही ती उठ <coughs> उठा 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 उठा.
खाऊ वाटणं.
हो हो थोडं खायचं, उठा अय थोडं थोडं उठा.
पुन्हा जेवते, थोडं झोपू द्या मला.
कधी झोपू द्यायचं? आई आली की जाऊ मग. हा लय वेळ झोप नको, दवाखान्यात नेऊ जाऊ. चला मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो काय झालं काय नाही. तर आता काय आता दवाखान्यामध्ये जातो आम्ही आज, बघतो की काय झालं काय नाही साक्षीला, आणि तुम्हाला कळवितो मी पुढच्या ब्लॉगमध्ये. आता सध्या आई, स्वाती, अभिजित आपल्या तिकडं बारका भाऊ दवाखान्यातच गेलेले आहेत. तर आता आम्ही पण जातो, ते आल्यानंतर म्हणजे आई मी घरी थांबल किंवा मी पण जाईन, मी आणि आई आईला घेऊन जातो. साक्षी, मी आणि आई ते दोघं जण घरी थांबतील. आता जर आम्ही गेलो तर इथं घरी कोणीच नाही का नाही साक्षी? त्याच्यामुळं आम्ही ते आई सगळेजण आल्यावर जाऊ. तर चला मित्रांनो, जातो दवाखान्यामध्ये, तुम्हाला सांगतो पुढच्या ब्लॉगमध्ये काय होतं आहे काय नाही. तर चला बाय बाय, जेवण काही कर. हां हां चला बाय बाय.